राष्ट्रीय एकता व जवानांच्या सन्मानार्थ भाजपच्या वतीने दिवा शहरात तिरंगा पदयात्रा काढण्यात आली शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता दिव्यातील प्रशांत नगर येथील भाजपचे ठाणे जिल्हा कार्यकारिणी सदस्य गणेश भगत यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून तिरंगा पदयात्रेला सुरुवात करण्यात आली राष्ट्रीय एकतेचं दर्शन घडविण्यासाठी व सीमेवरील सैनिकांचं सा मनोबल वाढविण्यासाठी सदार तिरंगा पदयात्रेचा दिवा भाजपच्या वतीने आयोजन करण्यात आलं होतं ही तिरंगा यात्रा मुंब्रादेवी कॉलनी विठ्ठल रुक्मिणीनगर मार्गे दिवा पोलीस चौकी या ठिकाणी काढण्यात आली तिरंगा पदयात्रेत दिवा भाजप पदाधिकाऱ्यांसह अनेक दिवेकर नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला प्रसंगी भाजपचे मंडळ अध्यक्ष सचिन भोईर अशोक पाटील दिलीप भोईर रोशन भगत मधुकर पाटील दुर्गेश मडवी समीर चव्हाण सतीश केळशीकर अंकुश मडवी विजय भोईर कल्पेश सारस्वत यज्ञेश पवार प्रवीण पाटील जिलाजित तिवारी अजय सिंग शमशेर यादव क्रांती सिंग अनिल सिंग विक्रम प्रताप सिंग महिला मोर्चा अध्यक्षा सपना भगत सीमा भगत सुनीता प्रजापती पूनम सिंग आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते सदर तिरंगा पदयात्रेची सांगता दिवा पोलीस चौक आणि आपले जे भारतीय सैनादल आहेत मोदीजींच्या निर्णय नेतृत्वाखाली जे आता समोर राबवलं ते अत्यंत धाकची आणि खंबीरपणे त्यांनी ते यशस्वी केलेलं आहे त्यामुळे आज आम्ही ऑपरेशन सिंधूर हे त्यांनी धाडशी प्र धाडसी वृत्तीने त्याने पार केल्याबद्दल आज आग आपण पाहत असाल पूर्ण देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे तसंच आम्ही देखील युवावासीय पूर्ण आज या सैन्य दलाचं मनोबल आणि धैर्य वाढवण्यासाठी आज आम्ही संपूर्ण युवासीया एकत्र येऊन आज आम्ही तिरंगा रॅलीचे आयोजन केले आहे आणि आम्ही सर्व युवासियांतर्फे पेलगाम येथे जे मृत्यू पडलेले नागरिक आहेत मृत्यू पडलेले नागरिक आहेत आणि आपल्या जवानांना जी वीरगती गती प्राप्त झालेली आहे त्यांना आज आम्ही ते भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत जय हिंद जय भारत आणि दिव्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी पदाधिकारी ही सर्वांनी एकत्रितपणे मिळून आज आम्ही दिव्या शहरामध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन केलेलं आहे तिरंगा रॅली काढण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या देशातील जे सैन्यदल आहे ते सैन्यदलांचे आभार मानण्याकरता आणि त्यांना धन्यवाद करण्याकरता आम्ही ही रॅली रॅलीचे आयोजन केलेले आहे आपण काही दिवसापूर्वीच बघितलेलं आहे की पहलगाममध्ये निरपराध अशा आपल्या पर्यटकांचा दहशतवाद्यांनी जीव घेतलेला आहे ज्यामध्ये सत्तावीस भारतीय नागरिकांचा जीव गेलेला आहे आणि दहशतवाद्यांनी एवढा कहर केलेला होता की प्रत्यक्षपणे त्या नागरिकांना त्या नागरिकांना त्यांचं धर्म विचारून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे एका महिलेसमोर तिच्या पतीची हत्या करण्यात आली एका आईसमोर मुलांची हत्या करण्यात आली कुटुंबासमोर कुटुंब प्रमुखाची हत्या करण्यात आली आणि कुठेतरी संपूर्ण जगामध्ये अशा प्रकारचा या आधी कधीही घडलेला नव्हता पण खऱ्या अर्थाने मी आपल्या भारताची सैन्यदार यांचे मी खरंच मनापासून आभार मानते की ऑपरेशन सिंधूरच्या माध्यमातून त्यांनी पाकिस्तानामधील जवळजवळ सात दहशतवाद्यांची जे दहशतवाद्यांची स्थळं होती ती उद्ध्वस्त केलेली आहे माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने माझ्या बहिणींना बहिणींचा जो कुंकू पुसला गेला त्या कुंकूला न्याय देण्याचे काम आपल्या या देशातील सैन्यांनी केलेले आहे मी आज आम्ही आज तिरंगा रॅलीच्या माध्यमातून माझ्या सर्व देशातील बांधव देशातील सैन्यांचे मी मनापासून आभार मानते त्याचबरोबर ऑपरेशन सिंधूच्या वेळेला ज्या आपले जवान शहीद झालेले होते त्या जवान शहीदांना मी मानवंदना देते जय हिंद जय महाराज